यानंतर एक महत्त्वाची बातमी. हुंडाविरोधी तक्रारी संदर्भात सुप्रीम कोर्टानं गुरुवारी महत्त्वाचा निर्णय दिलाय. हुंडाबळी तक्रारींमध्ये जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणतीही कारवाई केली जाणार नाही असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाकडून एक महत्त्वाचा निर्णय गेला दिला गेलाय. हुंडाबळीचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई केली जाणार नाहीये. त्यामुळे कायद्याचा गैरफायदा घेतला जात असल्याचं निरीक्षण नोंदवत सुप्रीम कोर्टानं हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. कायदेतज्ञ उदय वारुंजीकर आपल्यासोबत आहेत. सर, या सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे तुम्ही कसं पाहता?
वास्तविक पाहता गेल्या काही वर्षभरामध्ये हा विषय अनेक ठिकाणी अनेक व्यासपीठावरती चर्चेला गेला. चारशे अठ्ठ्याण्णव अ या कलमाचा दुरुपयोग झाल्याच्या अनेक घटना, अनेक अहवाल आपल्या सगळ्यांच्या समोर आलेले आहेत. त्याच्यामुळं दुर्दैवानं ही जी काही आजची परिस्थिती उद्भवलेली आहे याला जबाबदार दोन घटक असतील.
हम्म.
एक तक्रारदार स्वतः आणि दुसरं तक्रारदाराचे जे ऍडव्हायझर्स किंवा त्यांचे जे काही सल्लागार आहेत ते असू शकतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
याच्या बरोबरीनं अजून एक तिसरा दुसरा घटक जो येतो तो म्हणजे पोलिसांनी या कायद्याची जे अंमलबजावणी केली ती चुकीच्या पद्धतीने केली असं म्हणणं शक्य असू शकेल.
हम्म हम्म. हम्म हम्म.
दुर्दैवानं काय होतंय की याचा उद्दिष्ट खूप चांगला आहे. चारशे अठ्ठ्याण्णव अ ही एक चांगली तरतूद कायद्याच्या पुस्तकात करण्यात आलेली होती, ज्याच्यामुळं हुंडा या संकल्पनेला छेद द्यावा, हुंडा आपल्या समाजातून ती पद्धत काढून टाकावी या उद्दिष्टानं ही तरतूद करण्यात आलेली होती.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
परंतु दुर्दैवानं त्याचा अंमलबजावणी आणि त्याचा गैरवापर या दोन्ही गोष्टी बाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलं आणि म्हणून आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म.
आपण जर बघितलं तर आपल्या समाजामध्ये काही मानसिकता असतात, त्याला आपण इंग्रजीमध्ये माइंडसेट असं म्हणतो.
निश्चितच.
ती मानसिकता जी आहे ती बदलणं हे कायद्याचं एक उद्दिष्ट असतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आपल्याकडे एकोणीसशे त्रेसष्ट सालातला हुंडा विरोधी कायदा आला, परंतु त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीनं होत नाही, त्याची भीती लोकांना वाटत नाही आणि हुंड्याच्या पद्धतीमुळं खूप मोठ्या प्रमाणावरती समाजामध्ये ऍडव्हर्स इम्पॅक्ट होतोय, म्हणून ही दुरुस्ती करण्यात आली.
हम्म हम्म.
आजही हुंडा ही पद्धत आपल्याकडे दुर्दैवानं शिल्लक आहे, पण या कायद्याचा तरतुदीचा दुरुपयोग झाल्यामुळं माननीय सर्वोच्च न्यायालयाला असं म्हणावं लागलं.
हम्म हम्म हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की ही जे काही सर्वोच्च न्यायालयाचं निकालपत्र आहे की चार्ज फ्रेम होईस तोपर्यंत याच्यात अटक करता येणार नाही, हे एका अर्थानं सत्य परिस्थितीचं निदर्शक स्वरूप आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
ही परिस्थिती बदलायची असेल तर दोन्ही घटकांना विचार करायला पाहिजे, म्हणजे तक्रारदार आणि तक्रारदाराचे नातेवाईक आणि दुसऱ्या बाजूला पोलीस.
नक्कीच.
उदय सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या विश्लेषणाबद्दल आणि दिलेल्या माहितीबद्दल. दरम्यान सुप्रीम कोर्टानं या सगळ्या संदर्भात निर्णय देताना नेमकं काय म्हटलंय पाहूया. सात वर्षांची शिक्षा असलेल्या कायद्यात केवळ संभाव्य गुन्ह्याच्या निकषावर अटक करता येणार नाही. अटक करताना पोलिसांकडे सबळ पुरावा असणं गरजेचं आहे. अटक करताना क्रिमिनल प्रोसिजर कोडमधील नऊ निकषांचा आधार घ्यावा. दंडाधिकाऱ्यांनीही या प्रकरणात चौकशी करावी. पोलिसांनी दंडाधिकाऱ्यासमोर अटकेचं कारण, अटकेचे निकष, महत्त्वपूर्ण कागदपत्र यापुढे आता सादर करणं गरजेचं आहे. कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये केवळ पंधरा टक्के आरोपी दोषी सिद्ध होतात. अनेकदा पतीचे वृद्ध, आजारी आजी आजोबा, परदेशातील नातेवाईकही आरोपी केले जातात. त्यामुळे हुंडाबळी प्रकरणात सुप्रीम कोर्टानं महत्त्वपूर्ण निर्णय देताना काही महत्त्वाच्या बाबी नोंदवल्या आहेत.